पुण्यातल्या स्वारगेट एसटी स्टँडच्या आवारामध्ये सध्या खड्ड्यांचं साम्राज्य बघायला मिळते. विशेष म्हणजे 3 दिवसांपूर्वीच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्वारगेट बस स्टँडला भेट दिली होती, तरी सुद्धा अद्याप तिथले खड्डे बुजवले गेलेले नाहीत. त्यामुळे सामान्य प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतो आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
सर्वसाधारणपणे पाऊस पडला की शहरात खड्ड्यांचं साम्राज्य होतं, त्यात नवीन काही नाही. म्हणूनच पालिकेनं शहरातल्या रस्त्यावरचे खड्डे आता बऱ्यापैकी बुजवलेले आहेत, पाऊस थांबतात. पण इकडे स्वारगेट बस स्थानक आहे बघा, हे रस्त्यातले बस स्थानकातली एंट्रीज आहे. स्वागतच इथं खड्ड्यातल्या पाण्याने होतं, खड्ड्याने होतं. सगळ्या प्रवाशांना त्रेडा तिरपळ असं गाड्या उडवत इकडून तिकडून खड्डे चुकवत आत जावं लागतं, एंट्री करावं लागते. गंमत म्हणजे विशेष म्हणजे गेल्या 3 दिवसापूर्वीच राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक त्यांनी तिकडे वाकडेवाडी बस स्टँड म्हणजे शिवाजीनगरचं आणि हे स्वारगेट दोन्ही बस स्थानकाला भेट दिली आणि या खड्ड्याबाबत नाराजी व्यक्त केली. पण अद्यापही स्वारगेट बस स्थानकाचे जे प्रशासन आहे त्यांनी खड्डे बुजवले नाही. पूर्ण स्वारगेट बस स्थानकावर खड्ड्याचं साम्राज्य आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण ते बुजवायला ना महापालिकेला वेळ आहे ना स्वारगेट बस स्थानक प्रशासनाला वेळ आहे. त्यामुळे प्रवाशांचं नेमकं म्हणणं किंवा तक्रार ऐकून तरी कोण घेणार असा प्रश्न इथं या प्रवाशांना पडून गेलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, Zee Media, Pune Swargate bus स्थानक.
तर पुण्यातल्या स्वारगेट एसटी स्टँडची ही दृश्य आहेत. सध्या तिथे खड्ड्यांचं साम्राज्य बघायला मिळतंय. विशेष म्हणजे 3 दिवसांपूर्वीच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्वारगेट बस स्टँडला भेट दिली होती, मात्र तरी सुद्धा अजूनही खड्डे काही बुजवलेले नाहीयेत. त्यामुळे सामान्य प्रवाशांना मात्र मोठा त्रास सहन करावा लागतो.